नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स, स्टॉक व Commodity मार्केटचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक छोटीशी आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाय का? जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे पुढील आठवड्यामध्ये इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण चित्र तुमच्या लक्षात येऊ शकेल. आत्ता जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बँक निफ्टीसाठी सोमवारसाठीचं विश्लेषण करताना वरच्या आणि खालची इम्पॉर्टंट लेवल दाखवलेली आहे. पन्नास हजार तीनशे पन्नास ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे आणि खाली पन्नास हजार पंच्याहत्तर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा थोडंसं जास्त डिफरन्स आहे, तर त्यामुळे आपण इथे काय केलंय की साधारणपणे पन्नास हजार दोनशे अठराच्या आसपास आपण एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे. अर्थात क्लोजिंग जर त्या सेंटर लाईनच्या वर दिसत असलं तरी प्रत्यक्षातलं क्लोजिंग पन्नास हजार एकशे एकोणऐंशीच्या आसपास झालेलं आहे, त्यामुळे ते इथे कुठेतरी खाली झालेलं आहे. तर त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की प्रत्यक्षात ही कॅन्डल जरी वर असली तरी सुद्धा खालच्या बाजूला आपल्याला काय आहे, ॲक्च्युअल क्लोजिंग आलेलं आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की गुरुवारी मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं पॉज प्रकारचं Trading झालेलं किंवा पॉज कॅन्डल बनलेली आपल्याला लक्षात आली. तर त्यामुळे इथे काय झालंय, एका एरियामध्ये, लिमिटेड एरियामध्ये आपल्याला ही मुवमेंट झाली आहे. आता काय होऊ शकतं, मागचं जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल ज्यामध्ये निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये आपण वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलंय, तर त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं असेल की ह्यापूर्वी अनेक वेळेला अनेक आठवडे पन्नास हजारच्या आसपास आल्यानंतर तिथून एकदा रिकव्हरी येत होती. त्यामुळे जर मार्केटला रिकव्हर व्हायचं असेल तर ही योग्य वेळ आहे. जर समजा रिकव्हर इथे नाही झालं आणि पुन्हा ब्रेकडाऊन झालं तर मात्र काय होऊ शकतं, तर मात्र आणखीन सातशे ते बाराशे पॉईंटची म्हणजे एकोणपन्नास हजार पर्यंत आपण साधारणपणे आणखीन जाऊ शकतो, असं आता आपल्याला चित्र दिसायला लागलेलं आहे. एकोणपन्नास हजार पाचशे किंवा एकोणपन्नास हजार पर्यंत आपण खाली जाऊ शकतो. तर आपण आता विचार करूया की जर फ्लॅट ओपन झालं, म्हणजे ह्या एरियामध्येच कुठेतरी ओपन झालं आणि फ्लॅट ओपन होऊन खालच्या दिशेनं जायला लागलं, पन्नास हजार पंच्याहत्तरच्या आसपास जो आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल लिहिली आहे तर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला थोडंसं वाट बघायची की पन्नास हजारची लेवल काय होतीये. म्हणजे आपण असं समजूया की एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तरची सुद्धा वाट बघूया आपण, कारण काय आहे थोडंसं खाली येऊ शकतं इथपर्यंत आणि इथून आपल्याला एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो. तर त्यामुळे जर फ्लॅट ओपन होऊन खाली येत असेल तर एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल जर तुटली तर मात्र काय होईल, थोडंसं खाली जाऊ शकतं आणि एकोणपन्नास हजार आठशे पंच्याहत्तर आणि एकोणपन्नास हजार सातशे पंच्याहत्तर अशा लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. आता आपल्या थेरीनुसार आपण काय करतोय, ही तीन तीन टार्गेट देतोय. प्रत्यक्षात काय होईल, जर खरोखरच खाली जाणार असेल आणि पन्नास हजार ही लेवल आता ब्रेकच होणार असेल तर काय होईल, आपल्याला एकोणपन्नास हजार पाचशे पर्यंत सुद्धा बँक निफ्टी खाली जाताना बघायला मिळू शकते. पण आतापर्यंतचा इतिहास जर त्याची पुनरावृत्ती होणार असेल तर मागच्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला इतिहास काय सांगतो, पन्नास हजारला आल्यानंतर आपल्याला रिकव्हरी बघायला मिळते. अर्थात रिकव्हरी काही एकदम होणार नाही, हळूहळू होऊ शकते जसं आपल्याला इथे दिसतंय. तर काय होईल, फ्लॅट ओपन होऊन जर वर जायला लागलं आणि वर टिकायला लागलं तर काय होईल, पहिल्यांदा साधारण पन्नास हजार तीनशे पन्नासच्या आसपास गेल्यावर एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. या सेंटर लाईनच्या आसपास सपोर्ट घेऊन जर पुन्हा वर जायला लागलं आणि पन्नास हजार तीनशे पन्नास ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर पन्नास हजार चारशे पन्नास, पन्नास हजार पाचशे पन्नास आणि पन्नास हजार सहाशे पन्नास ह्या लेवल आपल्याला वरच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आपल्याला सकाळी थोडंसं सावध राहायला लागणार आहे. सकाळच्या वेळेला आपल्याला काय होऊ शकतो, ट्रॅप होऊ शकतो. मागचे दोन तीन दिवस जर बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येतंय आणि जर मागचा इतिहास जर सगळा बघायला गेला तर सकाळच्या सत्रामध्ये पहिल्यांदा एकदा ट्रॅप करण्याचं आपल्याला प्रयत्न दिसतो आणि त्यानंतर एक मुवमेंट बघायला मिळते. तर त्यामुळे थोडं सावध राहिलं तर आपल्याला एक चांगला ट्रेड सुद्धा सोमवारी मिळू शकतो. आता समजा गॅप अप ओपन झालं म्हणजे साधारण आपण असं म्हणूया की पन्नास हजार दोनशे पंचवीसच्या आसपास ही लेवल आहे, दोनशे अठराला आहे, पन्नास हजार दोनशे पंचवीस ते पन्नास हजार तीनशे पन्नास या रेंजमध्ये ओपन झालं. ह्या रेंजमध्ये ओपन झालं आणि समजा खाली यायला लागलं तर मग काय होईल, मग पन्नास हजारच्या आसपास म्हणजे एकोणपन्नास हजार नऊशे पंच्याहत्तर किंवा पन्नास हजार ह्या आसपास एकदा खाली येऊन एक बाउन्स येण्याची शक्यता वाढेल. कारण खूप वरून जर खाली गेलं, आता इथे बघू शकता तुम्ही साधारणपणे पन्नास हजार पाचशे पन्नास पासून खाली गेलं होतं, काय झालं, पन्नास हजारच्या जवळ गेल्यावर बाउन्स आला. कारण काय होतं, इथे ज्यांनी शॉर्ट केलं असेल, ज्यांनी इथे मंदी केली असेल त्यांना तोपर्यंत पाचशे पॉईंटचं प्रॉफिट मिळालंय, तर त्यामुळे ते काय करू शकतात, ते इथे प्रॉफिट बुक करू शकतात आणि त्यांना माहिती आहे पन्नास हजारला कदाचित सपोर्ट घेतला जाऊ शकतो. त्यामुळे सेलर सुद्धा पन्नास हजारची लेवल व्यवस्थित पद्धतीनं ब्रेक होतीये का ह्याची आधी वाट बघणार आणि त्यानंतरच नवीन सेलर एंटर करणार. जुने जे सेलर असणार आहेत ते काय करणार, इथे प्रॉफिट बुक करणार, म्हणजे शॉर्ट कव्हर करणार आणि त्यामुळे आपल्याला काय होतं, पन्नास हजारला आल्यावर अशा प्रकारे बाउन्स बघायला मिळतोय. तर तीच गोष्ट होऊ शकते, वर ओपन झालं कुठेही आणि खाली यायला लागलं तर एकदा आता काय झालंय बघा, पहिल्यांदा आलेला बाउन्स बघा पन्नास हजार पासून आलेला बाउन्स मोठा होता, दुसऱ्यांदा आलेला बाउन्स लहान होता. आता समजा तिसऱ्यांदा बाउन्स आला तर तो आणखीन लहान असू शकतो आणि मग जर पुन्हा जायला लागलं खाली तर आपल्याला खाली जाताना ह्या सर्व लेवल्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला कशा प्रकारे आता प्राइस ॲक्शन आणि कशा प्रकारे इम्पॉर्टंट लेवल सांगायचा प्रयत्न करतायत की बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं. त्याबरोबर तुम्ही काय करू शकता, एखादी आपल्याला पॅटर्न आणखीन दिसतोय का हे बघण्यासाठी ट्रेंड लाईन काढू शकता. इथे जर तुम्ही अशा पद्धतीनं जर एक ट्रेंड लाईन काढलीत तर तुम्हाला दिसतंय की ह्या ट्रेंड लाईनच्या खाली खालीच किंमत राहायचा प्रयत्न करतेय. जर ह्याच्या वर टिकत असेल म्हणजे आपल्याला ब्रेकआउट कसा येतो, आजचा जर प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल तर आज मी ब्रेकआउटच्या सगळ्या पद्धती सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की ब्रेकआउटची आपल्याला नॉर्मल पद्धत काय माहिती आहे की ब्रेकआउट आल्यानंतर काय झालं पाहिजे, ब्रेकआउट आला पाहिजे, एक हाय बनला पाहिजे, त्यानंतर लेव्हल टेस्ट करायला पुन्हा खाली आला पाहिजे आणि परत वर जायला लागला तर मग आपण इथे एन पॅटर्न बनला पाहिजे ब्रेकआउटच्या तिथे. तर मग काय होतं, मग जास्त खात्री पटते आपल्याला की हा ब्रेकआउट टिकू शकतो. तर त्याच्यामुळे असं होण्याची शक्यता आपल्याला इथे आहे. खालच्या बाजूने जर तुम्ही बघितलं तर खालच्या बाजूने सुद्धा तुम्हाला काय दिसतंय, तुम्हाला असं लक्षात येतंय की खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला एक ट्रेंड लाईन तयार झाली आहे. आणि इथे सुद्धा म्हणजे जसं वरनं बघितलं तर ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय. मी थोडंसं हे काढून टाकतो म्हणजे व्यवस्थित दिसेल.
तर ह्या एरियामध्ये तुम्हाला सपोर्ट घेतलेला दिसतोय, सॉरी रेजिस्टन्स घेतलेला दिसतोय, ह्या एरियामध्ये रेजिस्टन्स घेतलेला दिसतोय, इथे रेजिस्टन्स घेतलेला दिसतोय. तसं इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय. मग तुम्हाला काय लक्षात येईल, तीन तीन वेळा सपोर्ट रेजिस्टन्स घेऊन झालाय आणि सध्या किंमत कुठे आहे, किंमत इथे वर नाहीये, किंमत इथे मध्येच आहे कुठेतरी. तर आता काय झालंय, जास्त जागा उरलेली नाही. म्हणजे आता जर सोमवारी मार्केट ओपन होईल, जर समजा ह्याच रेंजमध्ये राहायचं असेल तर एवढीच जागा शिल्लक आहे, त्यामुळे आता ब्रेकआउट घेऊच शकतो. ब्रेकआउट कोणत्या दिशेने येणार, खालच्या दिशेने आला तर मला स्ट्रॉंग ब्रेकआउट मिळाल्यानंतर मी याच्यामध्ये काय करू शकतो, मंदीचा विचार करू शकतो. वरच्या बाजूने ब्रेकआउट येणार असेल तर मग मला काय पाहिजे, रिटेस्टमेंट पाहिजे. म्हणजे काय, रिटेस्ट झाली पाहिजे, लेवल वर गेलं पाहिजे, खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर वर जायला पाहिजे, तरच मला ह्याच्यावर कॉन्फिडन्स येईल. नाहीतर काय होईल, तुम्हाला इथे लक्षात येईल, इथे सुद्धा तेजी झाली परत खाली आलं, तेजी झाली परत खाली आलं, असं होऊ शकतं. नुसतं ब्रेकआउट येईल, पुन्हा खाली येईल आणि ट्रॅपमध्ये आपण अडकू शकतो. तर त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपण बँक निफ्टीमध्ये पुढचा निर्णय जो आहे, अनालिसिस जे आहे ते आपण करू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला आता बँक निफ्टीचं विश्लेषण सोमवारसाठीचं अतिशय व्यवस्थित पद्धतीनं लक्षात आलं असेल. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढच्या आठवड्यात काय आहे, आता पुढच्या आठवड्यामध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरीचं बाकीच्या सगळ्या इंडेक्समध्ये आता काय झालंय, N S E मध्ये फक्त निफ्टी फिफ्टीला वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे, बाकीच्या सगळ्या ज्या एक्सपायरीज आहेत त्या आता संपतायत. तर आता शेवटची एक्सपायरी असणार आहे पुढच्या आठवड्यात सोमवारी आणि मंगळवारी. सोमवारी आपल्याला माहिती आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्टची एक्सपायरी असते, ही निफ्टी मिड कॅप सिलेक्टची वीकली शेवटची एक्सपायरी असणार आहे आणि त्यानंतर फक्त निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये मंथली एक्सपायरी असणार आहे. तर त्या दृष्टीने आपल्याला ही एक शेवटची संधी आहे. तर आपण काय करूया, इथे मी चार्टवर इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. मी तुमच्यासाठी तो चार्ट आता थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतो, म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे तुम्हाला दिसतंय काय झालं होतं, साईडवेज मुवमेंट आपल्याला लक्षात येते. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितली तर साईडवेज मुवमेंट लक्षात येते. आपण पण इथे काय केलंय, त्यामुळे वरच्या बाजूला बारा हजार एकशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे, खालच्या बाजूला बारा हजार पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. आता ही जी साईडवेज मुवमेंट झाली आहे, एक्सपायरीमुळे काय होऊ शकतं, ब्रेकआउट येऊ शकतो. जर समजा बारा हजार एकशे पन्नासच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, बारा हजार दोनशे, बारा हजार दोनशे पन्नास आणि बारा हजार तीनशे ह्या तीन लेवल आपल्याला वरच्या बाजूने येताना बघायला मिळू शकतात. मात्र जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं आणि बारा हजार पंच्याहत्तरच्या खाली टिकायला लागलं तर मग आपल्याला बारा हजार पंचवीस, अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर आणि अकरा हजार नऊशे पंचवीस अशी तीन लेवल्स खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट आणि त्याचं विश्लेषण. या दोन इंडेक्सच्या चार्ट आणि विश्लेषणानंतर आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा चार्ट फक्त तुमच्या माहितीसाठी दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. इथे मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय.
निफ्टी फिफ्टीमध्ये आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. फक्त चार्ट तुम्हाला व्यवस्थित सर्व लेवल दिसतील अशा पद्धतीनं दाखवतोय. मग तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, इथे तुम्हाला काय झालं, वरच्या आणि ती खालच्या तिन्ही तिन्ही टार्गेट लेवल दिसू शकतात. आपल्याला इम्पॉर्टंट लेवल दिसतात. तुम्ही पाहिजे असेल तर निफ्टी फिफ्टीचा स्क्रीनशॉट चार्टचा घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स आहे, त्याच्यामध्ये फिन निफ्टीचा इंडेक्स आहे. तर फिन निफ्टीचं मी तुम्हाला चार्ट थोडंसं झूम करून दाखवतो. ह्याची सुद्धा मंगळवारी शेवटची वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार. त्यानंतर आपल्याला ह्या इंडेक्समध्ये सुद्धा मंथली एक्सपायरीज फक्त बघायला मिळणार आहे. तर त्यामुळे वीकली एक्सपायरी आता फक्त बँक निफ्टीमध्ये असेल आणि सेन्से वीकली एक्सपायरी आता फक्त निफ्टीमध्ये असेल आणि BSE वर बघायला गेलात तर फक्त सेन्सेक्समध्ये असेल. बाकी सगळ्या इंडेक्समधल्या वीकली एक्सपायरीज आता बंद होत आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला माहिती आहे की निफ्टीचा लॉट साईज सुद्धा वाढणार आहे. तर त्यामुळे सर्व गोष्टी आपण ज्या ज्या इंडेक्सचे लॉट साईज वाढणार आहेत त्याची माहिती मी तुम्हाला येणाऱ्या काळात देणारच आहे. तर इथे तुम्हाला काय दिसतंय, इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल, सेंट्रल लाईन, वरची तीन टार्गेट्स, खालची तीन टार्गेट्स असं सर्व दिलेलं आहे. बाकीच्या इंडेक्स प्रमाणे ह्या दोन इंडेक्समध्ये सुद्धा तुम्ही विश्लेषण करू शकता. आता आपण ह्या इंडेक्सच्या विश्लेषणानंतर थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे आपल्याला ती पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम करायची आहे. त्यानंतर इथे मी काय केलं, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेतोय आणि आपण जे काही स्टॉक काढलेले आहेत तर ते सर्व स्टॉक मी एकत्र करून दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे तो आहे इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेड म्हणजेच I G L. I G L मध्ये काय झालंय बघा, मागचे अनेक दिवस I G L मध्ये आपल्याला मंदीचा ट्रेंड दिसतोय. त्यानंतर काही दिवस आपल्याला थोडंसं तेजी होताना दिसत होती. कायम लक्षात ठेवा, कोणताही ट्रेंड चालू असेल आणि त्यानंतर रिव्हर्सल होतं तेव्हा लगेच रिव्हर्सल होत नाही. म्हणजे मंदी चालू आहे आणि त्यानंतर पहिला बाउन्स येतो, ह्या बाउन्समध्ये आपल्याला खरेदी करायची नसते. हा जो बाउन्स येतो हा फक्त सेल ऑन राईज साठीच येतो. म्हणजे सत्तर ऐंशी टक्के वेळा आपल्याला असं दिसतं की मंदी झाली आहे, पहिल्यांदा जेव्हा वर जातंय त्यानंतर एकदा तरी ते खाली येणारच आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. मग इथे खाली आलं आणि मग आता आपल्याकडे दोन हे आहेत, म्हणजे दोन संधी आहेत. जर आता इथून खाली गेलं ब्रेकडाऊन झालं आपण मंदी करू शकतो, किंवा परत इथून वर जायला लागलं आणि डब्ल्यू पॅटर्न बनवला, दुसऱ्यांदा वर जायला लागलं तर मग आपण काय करू शकतो, याच्यामध्ये तेजी करू शकतो. तुम्ही इथे बघितलं तर छोटासा डब्ल्यू पॅटर्न बनल्यासारखा दिसतोय, पण हा डब्ल्यू पॅटर्न इफेक्टिव्ह झालेला नाही. तर त्यामुळे आपण काय म्हणू शकतो, दिसताना जरी डब्ल्यू पॅटर्न प्रमाणे दिसत असलं तरी प्रत्यक्षात ही एकच एकदाच तेजी झाली असं आपण म्हणू शकतो आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा सेलिंग येते. त्यामुळे इथे आपल्याला एन पॅटर्न तयार होताना दिसतोय. आता जर समजा ही जी लेवल आहे म्हणजे साधारणपणे चारशे दोनच्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ही जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग कंटिन्यू होताना आपल्याला बघायला बघायला मिळू शकतं. तीनशे ऐंशी पर्यंत किंवा तीनशे सत्तर पर्यंत हा स्टॉक आणखीन खाली जाताना आपल्याला दिसू शकतो. तर त्यामुळे इंद्रप्रस्थ गॅस लिमिटेडमध्ये आता इथून रिकव्हरी होणार का इथून आता ब्रेकडाऊन होणार हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आपण पुढच्या आठवड्यात ह्याच्यावर लक्ष ठेवू शकतो. त्यानंतर आपण पुढच्या आठवड्यासाठी आणखीन एक लक्ष ठेवण्यासारखा स्टॉक आहे, त्याचं नाव आहे Max Financial Services. Max Financial Services मध्ये काय झालंय, हा स्टॉक आपण का सिलेक्ट केलाय तर तुमच्या लक्षात येईल की एक खूप सेलिंग झालं होतं मोठं आणि त्याला कव्हर करणारं म्हणजे बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आपल्याला इथे बनलेला दिसतोय. म्हणजे ही जी लाल कॅन्डल आहे त्याचा हाय सुद्धा ह्या ग्रीन कॅन्डलनं मोडलाय, लो सुद्धा मोडलेला आहे. तर ह्याला बुलिश एनगल्फिंग कॅन्डल असं म्हणतात. बुलिश एनगल्फिंग कॅन्डलचं वैशिष्ट्य असं असतं की जी कॅन्डल मागच्या कॅन्डलला पूर्ण कव्हर करते हिरव्या रंगाची तर त्याला बुलिश एनगल्फिंग म्हणतात. हा जर हाय ब्रेक झाला तर थोडी तेजी ह्याच्यामध्ये आणखीन येताना बघायला मिळू शकतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला लेवल कशा कळणार की कुठपर्यंत तेजी येऊ शकते, काय होऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याकडे फिब रिट्रेसमेंट लेवल आहे. आपण काय करायचं, जिथून मंदी स्टार्ट झाली हायेस्ट पॉइंटला आधी मार्क करायचं आणि लोवेस्ट पॉइंटला मार्क करायचं. तर साधारणपणे ह्या पद्धतीनं मी इथे मार्क करतोय. जर समजा आपण इथे बघितलं तर साधारण ह्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स दिसतोय. इथे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे, बाराशे पस्तीस एक हजार दोनशे पस्तीसची लेवल आहे. मागचे तीन दिवस ही लेवल रेझिस्टन्सचं काम करते. जर ह्याच्यावर ब्रेकआउट आला तर काय होऊ शकतं, आपण फिफ्टी पर्सेंट पर्यंत जाऊ शकतो. फिफ्टी पर्सेंटची लेवल कुठे आहे तर एक हजार दोनशे एकोणपन्नासच्या आसपास आहे. तर इथपर्यंत आपल्याला तेजी होताना बघायला मिळू शकतं. मात्र तसं झालं आणि त्याच्याही वर जर टिकलं, एक हजार दोनशे पन्नासच्या वर टिकलं तर मात्र याच्यामध्ये आणखीन रिकव्हरी येऊ शकते आणि एक हजार दोनशे बासष्ट वगैरे येणाऱ्या काळात ह्या लेवल येऊ शकतात. नाहीतर काय होईल, इथून थोडंसं फिफ्टी पर्सेंट पर्यंत एक तेजी बघायला मिळेल आणि त्याच्यानंतर पुन्हा जर खाली यायला लागलं तर मग खाली येताना ही थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे एक हजार दोनशे पस्तीस, त्यानंतर ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे एक हजार दोनशे अठरा, ह्या लेवल आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतात. आणि ह्याही ब्रेक झाल्या तर पुन्हा आपण एक हजार एकशे एक्क्याण्णव पर्यंत खाली येऊ शकतो. त्यामुळे आता इथे थोडंसं इंटरेस्टिंग असणार आहे. टेक्निकल अनालिसिस कसं करायचं असतं हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर अशा स्टॉकवर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड असा त्या स्टॉकचं नाव आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, सेम परिस्थिती दिसतेय. इथे एक सेलिंग आलं होतं सलग, जर तुम्ही बघितलं तर पाच दिवस म्हणजे जवळजवळ आपण एक आठवडा सेलिंग होतं. त्यानंतर काय झालं, अचानक गुरुवारी आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला, बरोबर. आता ह्याची कारणं काय असू शकतात तर तुम्ही इथे खाली बातम्यांमध्ये चेक करू शकता, त्याची कारणं तुम्हाला तिथे दिसू शकतात. पण हा <clears throat> हा जो बाउन्स आलाय याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला काय दिसतंय, मागच्या तीन दिवसाचं म्हणजे तीन दिवस ज्या रेड कॅन्डल बनल्या आहेत त्याचा जो हाय आहे आणि तीन दिवसाचा जो लो आहे तो सगळा क्रॉस करून, म्हणजे ह्या तिन्ही दिवसाचा जो हाय आहे तो क्रॉस करून त्याच्या वर आपण जाऊन ट्रेड करतोय आणि जवळजवळ त्या हायच्या आसपासच आपल्याला काय झालंय, क्लोजिंग आलंय आणि तिथेच त्याच्या थोडंसं वर फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. म्हणजे आता हा स्टॉक सुद्धा मेक ऑर ब्रेक लेवलला आलाय. म्हणजे काय झालंय, इथून मंदी झाली, त्यानंतर ही रिकव्हरी येते, फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास येऊन थांबलंय. ह्याच्या वर टिकला तर काय होईल, रिव्हर्सल होईल आणि तेजी व्हायला लागेल. इथून पुन्हा खाली जायला लागला तर काय होईल, फिफ्टी पर्सेंट लेवल रिटेस्ट केली आणि पुन्हा सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मग खाली येताना परत आपल्याला इथे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे, ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे, त्यानंतर ही लेवल आहे नऊशे पंच्याण्णव. या सर्व लेवल्स मग आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. तर हा झाला पिरामल एंटरप्राइजेस लिमिटेड अर्थात पी एल ह्या स्टॉक विषयी. आपण पुढे जाऊया. शेवटचा आपला स्टॉक आहे तो आहे Apollo tyres limited. Apollo tyres लिमिटेडमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर इथे तुम्हाला काय दिसेल, आदल्या दिवशीच म्हणजे इथे तेरा तारखेला, मी इथे क्लिक करून दाखवतो, तेरा तारखेला त्याचा क्वार्टरली रिझल्ट आला. बुधवारी तेरा नोव्हेंबरला क्वार्टरली रिझल्ट आला आणि आपल्याला इथे जर बघितलं जे अंदाज होते त्याच्यापेक्षा निगेटिव्ह रिझल्ट आला, म्हणजे ज्या अपेक्षा होत्या त्याच्यापेक्षा सुद्धा निगेटिव्ह रिझल्ट आला. तरी देखील मार्केटमध्ये आपल्याला काय झालेलं दिसतंय, मार्केटमध्ये तेजी झालेली दिसते. मी हे अनेक वेळा सांगितलेलं आहे, बऱ्याच कंपन्यांचे रिझल्ट जेव्हा निगेटिव्ह येतात मार्केट दुसऱ्या दिवशी आपल्याला तेजी करताना दिसतं आणि ज्या ज्या वेळेला कंपन्यांचे रिझल्ट पॉझिटिव्ह येतात बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये दुसऱ्या दिवशी मंदी होताना दिसते. याचं कारण असं असतं की एक्सपेक्टेशन जे असतात ते ऑलरेडी झालेली आहेत, आता ह्याच्यापेक्षा वाईट काय होणार, तर त्यामुळे रिझल्ट निगेटिव्ह आलाय आणि त्याच्यामुळेच कदाचित काय होतं, हळूहळू हळू हा स्टॉक खाली येत होता, याची अपेक्षा स्मार्ट मनी म्हणजे जे मोठी लोक असतात त्यांना होती. तर त्यामुळे आता त्यांनी काय करायला सुरुवात केली आहे, त्याला खाली आणलंय, आता त्यांनी आपलं शॉर्ट कव्हर करायला सुरुवात केली आहे, त्यामुळे कदाचित हा स्टॉक वर जातोय. अर्थात हा वर जातोय म्हणजे लगेच आणखीन तेजी होईल असं नाही. आता इथे आपल्याला प्राइस ऍक्शन बघावी लागेल. इथे दिसतेय काय प्राइस ऍक्शन झालेली, तर इथे आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न झालेला दिसतोय. त्यामुळे हा जो गुरुवारचा हाय आहे हा जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, म्हणजे चारशे पंच्याहत्तरच्या वर टिकत असेल तर चारशे पंच्याऐंशीच्या आसपास आहे, पाचशे रुपयाच्या आसपास आहे, ही टार्गेट्स आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. तर ह्या दिशेनं आपल्याला आता मुवमेंट होऊ शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं आणखीन पुढे जायचं आहे आणि Commodity मार्केटचं अनालिसिस करायचं आहे. हा आपला शेवटचा सेगमेंट आहे. त्यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. Commodity मार्केट आज शुक्रवारी चालू आहे, तर त्यामुळे आपल्याला जेव्हा अनालिसिस करू तेव्हा, अ, त्याच्यामध्ये मुवमेंट होताना सुद्धा बघायला मिळू शकते. आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करूया, गोल्ड फ्युचर ओपन करूया. M C X वरचं गोल्ड फ्युचर आपल्याला ओपन करायचं आहे. तर इथे तुम्हाला गोल्ड फ्युचरचा चार्ट मी ओपन करतोय. तर हे गोल्ड फ्युचर मी इथे, अ, चार्ट ओपन केलाय. आपल्याला काय दिसतंय, मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला आठवत असेल मागच्या वेळेला जेव्हा विश्लेषण केलं होतं त्यावेळेला गोल्डची किंमत इथे चालू होती, फिफ्टी पर्सेंट लेवलला होतं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं काय होऊ शकतं, इथे मेक ऑर ब्रेक होऊ शकतं. म्हणजे इथून वर जायला लागलं तेजी बघायला मिळेल, इथून खाली यायला लागलं तर एक मोठी मंदी बघायला मिळेल. आणि त्या पद्धतीनं मागच्या तीन चार दिवसामध्ये खूप मोठी मंदी आपल्याला बघायला मिळाली. आता काय होऊ शकतंय, इथे खाली ओपन झालंय, अं, म्हणजे एक दिवस अलीकडे गुरुवारी आपल्याला काय दिसतंय, खाली जाऊन पुन्हा वर आलेलं दिसतंय. आणि आज, अ, ह्याच्यामध्ये जास्त मुवमेंट नाहीये, कारण बाकी इतर सर्व मार्केटना सुट्टी असल्यामुळे कदाचित ह्याच्यामध्ये जास्त मुवमेंट होत नाहीये. पण आता जर मुवमेंट व्हायला लागली तरी काय होऊ शकतं, पुन्हा ह्या लेवलपर्यंत साधारणपणे जाऊ शकतं, म्हणजे चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास पर्यंत जाऊ शकतं आणि तिथून पुन्हा खाली येऊ शकतं. आत्ताच आपल्याला एस्टिमेट असं आहे की ही जर तेजी टिकली नाही आणि खाली यायला लागलं तर साधारणपणे बहात्तर हजार सातशे पंच्याऐंशी पर्यंत आपल्याला सोन्याची किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. जसं आपण इथे ऐंशी हजारची लेवल प्रेडिक्ट केली होती आणि तिथपर्यंत साधारण पोचलं, अ, एकोणऐंशी हजार सातशे पंच्याहत्तर पर्यंत पोचलं. आता खाली येताना आपण बहात्तर हजार सातशे पंच्याऐंशीची लेवल इथे बघितली आहे. समजा इथली ही जी होणारी तेजी आहे किंवा हे जे साईडवेज मुवमेंट आहे हे जर टिकलं नाही, खाली यायला लागलं तर आपल्याला ही लेवल सुद्धा सोन्याच्या किमतीमध्ये M C X वर बघायला मिळू शकते. तर आपण गोल्ड फ्युचर नंतर आता पुढे जाऊया आणि पुढे शेवटचं आपल्याला इन्स्ट्रुमेंट जे आहे ते आहे क्रूड ऑइलचं. क्रूड ऑइलचं फ्युचर मी M C X वरचं ओपन करतो. क्रूड ऑइलमध्ये काय झालंय, क्रूड ऑइलमध्ये आपण इथे जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येतंय की एक बाउन्स आला होता, त्यानंतर लगेच आपल्याला सेलिंग आलं आणि सध्या आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना इथे दिसतीये. तर आता ही साईडवेज मुवमेंट मागचे चार पाच दिवस होतीये, जोपर्यंत या रेंजमधनं आपण बाहेर पडत नाही. आता इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल दाखवतो आणि त्यानंतर आपण एक, अ, हे करूया. इथे वरच्या बाजूला बघितलं तर ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, पाच हजार आठशे त्र्याऐंशीची आहे. खाली बघितलं ज्याचा रेझिस्टन्स मागचे चार पाच दिवस घेतला जातोय ती लेवल कोणती आहे, ती लेवल आहे पाच हजार आठशे तेवीसची. म्हणजे खाली पाच हजार आठशे तेवीसची लेवल आहे, ह्याच्या वर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला आता तेजी होणार नाही. किंवा ही खालची जी लेवल आहे ह्याच्या खाली टिकत नाही, म्हणजे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे, त्याच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत मंदी होणार नाही. तर त्या ब्रेकआउटची आता आपल्याला वाट बघावी लागणार आहे. मी तुम्हाला सोपं करण्यासाठी हा, अ, फिब रिट्रेसमेंट लेवल काढून टाकतो आणि इथे दोन लेवल दाखवतो. ह्या दोन लेवल लक्षात ठेवा. तर पाच हजार आठशे तेरा ही लेवल लक्षात ठेवा, याच्या वर जायला पाहिजेत आणि ब्रेकआउट आला पाहिजे तर ह्याच्यावर टिकू शकतं. ब्रेकआउटचा कसा, ब्रेकआउट आला पाहिजे, हाय बनला पाहिजे, लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि त्यानंतर वर गेलं पाहिजे, किंवा खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालं पाहिजे, पाच हजार सातशे पंचवीसच्या खाली टिकलं पाहिजे. तर हे ह्यापैकी जोपर्यंत कुठलीही गोष्ट घडत नाही तोपर्यंत मागचे दोन दिवस बघता शूटिंग स्टार कॅन्डल बनतीये, कदाचित खालच्या बाजूनं ब्रेकआउट येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. तसं झालं तर पाच हजार सहाशे पन्नासच्या आसपास किंवा पाच हजार सहाशे चाळीसच्या आसपास आपल्याला हा स्टॉक खाली, अ, क्रूड ऑइलचं फ्युचर खाली येताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं, अ, आजचं अनालिसिस. आजच्या अनालिसिसमध्ये आपण इंडेक्स सोबतच स्टॉक आणि Commodity मार्केटचं अनालिसिस केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या किंवा बघायला सुरुवात केल्या केल्या त्याला लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना द्यायच्या असतील, काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.